हॅलो काय, तर welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे प्रमोद कुंभारकर यूट्यूब चॅनलवरती. तर आज बघू शकता जयेश क करतं, मला तर काही समज नाही तो क करतं मोबाईलवर क बोलतं ना ती क भटकतं, मला काही समज नाही.
तर गाईज, कुणालचा अचानक भयानक प्लॅन झाला बालाच्या मंदिरात.
बघू शकता दीपेश आई ओन बाहेर आला, काही नाही वाटते, 4-5 जेवणशी वाटते घरा. हो बोलते काही. आणि कुणाल बघू शकता, कुणाल काय जयेशला तुम्ही भडकवला काही नाही, जयेश विसरलेला काय विषय?
काही विषय नाही. पहिले बोलतो येईन, बोलतो माझ्या विश्वास ठेवा ना, नंतर बोलतो मी नाही बोलतो जा तुम्ही.
विश्वास ठेवला, विश्वासघात होतच ना, ते माहिती आहे ना.
अरे यो कोण आहे सोड मरतो.
आरुष गाय बघू शकता, दीपेश हाऊस लाईट डेंजर आहे.
खेळाच्या टायमाला कवाच कुठे जात नाही, कवाच खेळाच्या टायमाला गाईत मी कवाच कुठे जात नाही.
काय बोलते तू?
म्हणजे मॅच बरोबर झाल्या पॅन्ट पॅन्टा कुठे जरा बिघडत
कवाच जस नाही, कवाच नाही आता, कारण की तिथं पोरी बिरी येतील ना म्हणून तो बोलते आता मी येईन बोलते.
नाही, असं काहीच नाही.
अरे ते पोरी पाठवतो का नाही?
यो आमचा दादा बसवतो.
हा
कोण आहे सांग, नाव माहित आहे
बघला ना, आज बघू शकता ना.
नाही काय या मागे
याचा दीपेश.
हा नाव सांग त्या पोरीचं नाव कर.
दीपेश नाही तर करते
चाकती लय ब्लॉग मध्ये चाकती नुसता
थांब बाबू, बघ
दीपेश बघू शकता भडकवते तिकडून, हे सांगू शकता तू.
लय चाकती लय म्हणजे लय.
बाबू यो नाही सापडणार, आम्ही आहो ना.
तुला फ्री फायर आयडी देईन मी.
नको बाबू, आमच्याकडे माहिती आहे, हे पकडू दे.
फ्री फायरची आयडी लालच लालच आता नाही काय करू शकत, काहीच आता नाही बोलू शकत त्याला.
माझी मी त्यांची झालं असतं काय बोलत
आयडीचा लालच दिले तो फ्री फायर लवर आहे, नाही आता काय करू शकत.
मोबाईल आण. मोबाईल
काय बोलते नाव?
तू ब्लॉग मध्ये टाकून बोलू नको अरू.
नाही बाबू बोलणार.
डी
डी डी बघला ना
डिराय पट्टा काढून ना डी आयडी दे घरांना तुला चाकती नाही
गाईज, बघू शकता दीपेश. आता दीपेश पोल खुलणार होती, दीपेश बोलतो पट्टे खाली मारी ना, तर काय त्याला मारचे भाई आहे.
याला काढीन पट्टा घरांचा.
मोबाईल आणतो
हा मोबाईल तुला तिथं वाला तुला
हा आयडी दे, आयडी दे पहिले, लगेच तो नाही सांगणार.
बाबू यमवाले आले नाव, यमवाले नाव
हा डी वरून
डी वरून डी.
दिवार या सांगते झोपजा मग.
नाही, एम वरून आहे.
त्या दिवशी त्यांची जत्रेची खरेदी बघू शकता.
जत्रेची काय आपल्याला चष्मा आला चालते.
जत्रेचं मला माहिती आहे ना, जत्रेशिवाय दुसरं कुठलं आणू नाही शकत दीपेश.
हे बाबू पहिला अक्षर सांगतो M.
M
ती घरान असतं ती
बाबू तुझ्यापासून ओळखू दे यो हो तुझा ह्या माया तर फिरू
घराचं दिसत, घरांत सगळे असतात. पुन्हा तुझा विषय काय आहे, घरांत सगळे असतात. माया बोलते कोण?
बाबू घरान का असतं
MAI MA
you.
U Y A
UY A.
मग
नाही आता जत्रेचा माल आता
<laughs>
ड्रोन गेले.
आमचा विषय काही नाही. चतुर्थी आहे मला सध्या.
हा, म्हणजे सध्या पोरी बिरी बघला तर मारबीन खाशीला.
पोरी बिरी ना बाबा, पोरी बिरी नाही.
त्यांना मी हात जोडल्या काही.
पोरी बिरी नाही रे.
आयुष्याला पोरी किती
काय बघला आता जवळला आयुष्याला पोरी बघून लागतात किती असतील आणि काय चापतोय पुन्हा
पनवेल बाजू, पनवेल बाजू काय आहे बाबाजी
गाडी बघू शकता किती ताप आहे इथे. पनवेल चालल्यावर
बैल याला चालला, अरे बैल वासरू घेतले नाना.
तो चल तुम्हाला वाट
काय वासरू घेतले नाना यार. सोन यार, आमच्या घरा या बेरा बिरा साफ करून ठेव, बेरा बिरा साफ करून ठेव.
वारा वारा असतो तो, वावरा नसते. त्याला तुम्ही सांगा कुठे नाही आता वारा वावरा कुणाला आता याला कसा कुठे न्यायचा तुम्ही सांग.
अरे आज इथे वारा वारा. मला माहित नाही.
तुम्ही काय माहिती तो वावरा काय ना वारा असतो तो वारा. वाऱ्याला गाडी वावरा होतो
यालाच न्यायचं का कुठं न्यायचं ते?
पण मार पण खाली
नाही, मला काय वावरांना माहित नाही.
मला असं करायचं
इकडून टाक, इकडून टाक, इथे डायरेक्ट आपल्या तिथे थेट जायला आपल्याला लागेल.
काय
आम्ही पोहोचलेलो.
दीपेश बोलतो पावडर टिकली नाही गेली, आवरा पावडर टिकली करून आले, आवरा भारी दिसता रे बोलतो पावडर टिकली नाही गेली.
तूच बोलते रे पहिल्यांदा मी आवर भारी दिसतो खायला. तेव्हा कोण बोलला पण नाही,
मग भारी भारी दिसत ते दिसत सांगू मी काय खोटं सांगू.
तेव्हा कोण बोलला पण नाही.
बरोबर आहे माझे केस जरा
माझं बरोबर आहे ना?
आवरा अम्मनला फोन नाही होती या दीपेश लावल्या 4-5 फोन आले जिथून घरातल्या निघल्या तिथून.
शिराड पडला. हा, मी उचलीत नाही झोपल्या त्यांचं फोन डायरेक्ट स्विच ऑफ असता आपला मोबाईल.
अरे अम्मनला आवरे फोन नाही दीपेश तुला येतात. काय विषय काय विषय काय
कामात चोरीच आपली, कामात चोरी असणार. उचलीतच नाही मी दुपारी झोपल्या फोन. तो फोन पण बाकी आपला.
चोरी बिरी नाही ना काय केली? कारण की असं कारण की फोन येतात प्रश्न फोन येतात ना असं म्हणून.
हो चोरी काहीतरी झाले
काय देतो
हे तिथले या ना काहीतरी आपल्याला तिथले.
बघू शकतो दीपेश बोललो मला टिकली लावायची मला लावून घे ना खरं काय होतं फुल पैसा विसा आणले नको राहू दे, फुल पैसा विसा आणले नको राहू दे.
तू पण लाव ना, तू पण लाव ना. लाव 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 लाव.
गाय बघू शकता पोचलेलं
नाही, मुख्यमंत्री झाला स्नॅप बंद करून टाकीन डायरेक्ट.
झाल्यावर स्नॅपल्यावर मग काय करते जीव बीव दिल्यावर काय जीव बीव दिल्या याच्या अंगावर येईल बाग
हा, जाऊ दे, मारू दे, महिला तरी झालं. स्नॅप बंद म्हणजे बंद, तो पण बादशाह असा माझ्यासमोर, बंद म्हणजे बंद.
तसं थोडी स्नॅप बन होऊ शकत नाही, त्याच्यावर खेळ चालू आहे सगळा.
सगळा बंद होईल पण स्नॅप बंद नाही होणार. सगळे जण स्नॅप हो गाईज.
जमाने में दम नहीं, अपनी किस्मत कम नहीं.
काम नाही बोलते हे डायलॉग गाईज.
समजलं का? दादा सरकार बोलले आपला कोण पंकज शेठ बोलले हा.
गाईज कधी राहुल भाई कधी पंढरी फडके बाप बटारी संघटना.
आता बाबा आपलं 1001 ओनली 1001.
गाईज पाचवी पासून डायलॉग तोच बोलतो, एकच डायलॉग दुसरा हेच नाही.
कोरोना चालू आहे, दुसरी कोणती नावं घ्यायला लागतात. सगळं कसं भांडणं कशी होती.
ते भांडणं लावा. आज परसाद तर खायलाच पाहिजे म्हणून परसाद घेतला. ए कुणाल पका परसाद नको यावं, फुकाट असला म्हणजे किती खाशील
पमे लांबशे असा फोटो म्हणजे जवळचा करा थोडा, लांबशी नको.
<laughs> जवळच्या घर थांब. गाईज कुणालचा फोटो काढून घेतो बोलते जवळच्या घरात, जवळच्या आणि लांबच्या काय फरक येतो. तुझा लगीन जमला ना इथं पत्रिका ठेवायला या कशी लवकरच गाईज.
लवकरच लवकरच म्हणजे
जमून म्हणजे जमून म्हणजे नाही ठेवला.
लवकरच म्हणजे हा याला शाळा बिला काही शिकून होणार आहे माहिती.
शाळा बिला शिकून दे पहिले,
शाळा गेला लवकरच म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम हो
शाळा
पडते पडते बाय याला म्हणजे
100%.
बघू शकतात. प्रमोद कानन काहीतरी सांगतो. पुढच्या वर्षी पुढच्या महिन्यात जोऱ्याने येतो पाया परायला होत.
हे पुढच्या महिन्यात नाही गाईज, लगेच नाही येऊ शकत, लगेच कसा आहे बापूस मारेल आमचा.
क्या सीन है, वाह क्या सीन है।
यो येऊ शकते, यो लगेच सांगतो आमचा. अरे स्वतःचा यायचा विचार आहे ना, तू माझा सांगतो दोन वेळेला परसाद खाला, समजले का तुला?
यांनी कानांग काहीतरी सांगितले. पेपर कसा
राजा
कुणाला तू मोबाईल का नाही पर्सनल गोष्टी आहे का नाही?
वॉलपेपर कसा
काळान काय झालं राजा.
वॉलपेपर तर एक नंबर आहे, पण पर्सनल गोष्टी आहे म्हणून तू देस नाही ना.
मा मोबाईल डायरेक्ट तुम्ही ओपन चॅलेंज.
पर्सनल तशी बात नाही, पण फोन कोणच्या हातात देत नाही.
त्याच्या पक्क्या पोरींचा नंबर विंबर आहे का?
पक्या नाही,
मग किती आहे? एकच काय?
150-200 असते.
150-200 म्हणजे पक्क्या नाही म्हणजे त्या झाल्या.
पक्या नाही,
मग तुझ्या हिशोबान पक्क्या नाही म्हणजे 150-200 म्हणजे
जर 150-200 असले ना इथे माझी समाधी बनवली.
पक्या म्हणजे 5-10.
सगळ्या का पोरी तुला ठेवल्या का? हा
आमच्या बाबांनी ठेवलेले.
<laughs> का
बाबाचं नाव काय तुमच्या रे?
बाबाचं नाव का पाहिजे, पूर्ण नाव सांग.
बाबाचं नाव ना सांगायचं नाही ते चिरून जाण.
सामू बोम्मा पाटील.
बाबाचं नाव ना सांगत.
फोन वागते
गाई सगळ्या बाबांचं नाव माहित आहे, पण आमचं
दीपेश बोलते फुगे जायचं, आता तुझ्या पोरांना फुगे जायचं काय दीपेश?
हो,
घरात फुगे काय तू बोलते फुगे जायचं माझ्या पोरांना, जमीन टाक घ्यायचं असले तर आम्ही काय बोलू शकत नाही.
आता अरे जलाबले टाकना बोल डायरेक्ट.
रावण कोणतरी दिला पाहिजे, रावण कोणतरी दिला पाहिजे.
जलमला बॅटना बोल ते आता भेटणार आहे ते माहिती आहे मला, पण आता तुला घ्यायचं असलं घेऊ शकतो तू.
बापूस राहणार.
आज आता याला पोरांना फुगे घ्यायचं होतं, आता बोलतो नको.
बॅट ना बोलतो मी डायरेक्ट.
बॅटना बोल बी घे ना तू, पण आता जे बारीक पोरांना लागतं ते पहिले घे.
जलमला तिथून
तू डायरेक्ट बॅटना बोल घ्यायला सांगेन कसं झालं.
जय गणेश.
काही नाही, ये वाटतं पोरी बघत होता असं वाटतं, कारण की चप्पल इथे आणि हे इकडे गेलता, इकडे जायची काय गरज आहे?
बाप आठवण नव्हती रे गाईज मला म्हणून.
अरे आठवण बिटवण सगळं होतं तुला, तुला काही दिसत नाही जास्त.
नाही गाईज
तुम्हाला काय विचार आहे तुला?
रिअल जा ग, पोट तरी भरेल.
रिअल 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 इथे तुला खायला इथे कसं भेटत सेल नाही तू नेशी ना पोरा फिरून तुझ्या.
हो पोरा झालं ना न्यायला त्याला.
चालतं प्लीज.
महिला बच्चे वाटतं काय नवस आहे, काय नवस आहे काय माहिती नाही, पण आले आणि सगळ्या साड्या एक सारख्या.
महिला शकता का चल तू टिकले नाही माहितीच पाय पारला गेलता. आम्ही दोघं टिकलो
दीपेश माझ्या भावना तुझ्या कलरला दिसत आम्हाला.
हो, आम्ही दोघं पाया पारला गेलतो, ते आमच्या टिकले आहेत. तुझ्या पाया नाही पारला असं टिकले नाही.
तू पाय भरून नाही पोरी बघायला लागतं काय काय
नाही पाय पारायला आता आजच्या दिवस तरी नको आता.
लावतो गाडी
असं थोडी आहे. पहिले त्याला सांगा घर जरा.
द्यावा अर्का धावणार, द्यावा अर्का धावणाला.
हा काय आता आम्ही निघल्या इथल्या पाण्याला पाऊस चालू.
आपली
तिथे बोलतो ही अशी घ्यायची मला बोलतो पैसा पैसा
अरे मी पण आता कसा
गाडी दिसली काय
गाडी.
गाडी
काय ती गाडी घ्यायची
पुरे पुरे समुद्र समुद्र AK-47 होती निघत आता पण आहे.
मला बॅग दिसते लगेच.
बाई आम्ही नाही चित्त्या, ये दीपक चित्त्या.
तुम्हाला माहिती कोण चुतिया काय, तुम्हाला माहिती कोण चुतिया, काही विषय नाही बोलायला.
काय विषय कसा आहे माहिती का? अंबानी बिर्ला टाटा त्याच्यानंतर येतात दीपेश सारखी शेठ लोक. काय काय तिकडे
18 पट्टी 12 18 कोण इथला बॅटर हॅलो
बंगला मोठा होता.
येतो शेलर पडला आता आपल्याला नदीवर गेला येणार आहोत. कसं येतो नदीवर गेला बोल ना बाई. हा शेलार पाडा, शेलार पाडा लय अंतर गावात पण जरा काहीतरी बनवायला लागेल.
तार घ्याल ना, कसा पैसा आहे ना, पैसा घे मस्त. कुणाला बोलतो मी तार घेईन मग घेऊ शकतो तुझ्या पैसा आहे ना तू बघू शकतो.
पुन्हा येते ना
मला चल
भाव
तुला.
इकडे फार्मच होते.
फास्ट ना चालवायला सांगते म्हणा गाडी.
कोण?
गाडी फास्ट ना चालवायला सांगते.
कोणी? तिने नाही सांगला मग कोणी?
ती नाही रे, घरात घरात काही.
मला वाटलं कोण तिने सांगितलं की तुला गाडी पास नको चालू.
काही.
कसं तू कसं तिचं ऐकतो ना, म्हणून मी बोललो तिने.
ती बी नाही बाबा.
आंब्याना आंबे आहेत, ते खंब होती रे तिच्या आईला. तिकडे बघ किती लागले.
काय
गाडी ती बी कोण नाही हो.
मग कोण
Single life is best.
काय गोड आपते
इथे उतरायला लागली तो
मी पोर बघा होता पण सिंगल लाईफ बेस्ट.
नाव तो पोर बी.
दादा नक्की सांगा, म्हणजे मक्का नाही बोलतोय. ज्वारी होती ती, काय नाही कुणाला मक्का बोलतोय.
ज्वारी होती ज्वारी.
माहिती नाही येत ना तरी तुला सांगेन प्रत्येक कुठल्या बैलाचं नाव विचार, कुठल्या
बाबो
सांग आमच्या गाव
और
किती बैल
मजा घ्यायची नसते, मजा नका घेऊ.
आई कितीला तुझे? हा, लय महाग आहे.
मजा.
आल्याने याला गोणी उचलायला आणि मुखात उचलाचं काम कर तुझा तू, तर आम्हाला म्हणतो उचलला. आता आम्ही चालले आहे.
पश्चिम करून आला नाही मला कोणी उचलायला लाज शरम तुम्हाला धरे.
राहू दे आता, वय वय आहे ना तुझी, म्हणून
उतरा.
गोणी तुम्ही उचलायच्या का आम्ही उचलायच्या? आम्ही जरा चालले बाहेर.
मॅच आहे माहिती आहे ना तुला?
याची मॅच आहे बाबा, हो ना.
मॅच असली तर मी कावाच ऐकत नाही. ते इथे काय, इथे काय ते?
तर गाय जिथे ब्लॉग एंड करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.